चला तर मंडळी, घरातील लहान मोठे प्रत्येकाला आवडणारे बटाटा वेफर्स कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण बनवलेले वेफर्स हे छान कुरकुरीत राहत नाही, नरम पडतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की करपल्यासारखे सुद्धा होतात. तर तसं होऊ नये, एकदम विकतच्या सारखे तुम्ही बनवलेले वेफर्स बनवून तयार होण्यासाठी एकदम परफेक्ट अशी बटाटा वेफर्सची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने वेफर्स बनवले ना तर तुमचे मुलंसुद्धा बाहेरचे वेफर्स खाणं विसरून जातील, इतकी ही परफेक्ट रेसिपी आहे. अगदी तुम्हाला उपवास असल्यानंतर सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे हे वेफर्स घरच्या घरी बनवून खाऊ शकता. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण वर्षभरासाठी वाळवून ठेवलेले वेफर्स असतात, पण त्याची चव वेगळी लागते, याची चव वेगळी लागते. तर नक्की बनवून बघा उपवासासाठी खास. सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. जर छोट्या आकाराचा बटाटा घेतला तर त्याच्यापासून बनवलेले वेफर्ससुद्धा खूप छोटे छोटे बनतील, म्हणून मोठ्या आकाराचा जर घेतला तर हवा तसा शेपचे वेफर्स तळल्यानंतर आपल्याला भेटेल. तर स्वच्छ धुवून त्याचे मी सालं काढून घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता. तर आता बटाटा आपल्याला सालं काढल्यानंतर पाण्यात घालायचा नाही आहे, तर डायरेक्ट आपण किसणीने किसून घेणार आहोत. जे वेफर्स बनवण्याची आपल्याकडे किसणी असते त्याने. तर बटाटा किसत असताना आपल्याला काय करायचं आहे की एकदम दमाने किसायचं आहे, कारण आपण जर एकदम फास्ट जर किसला ना तर बटाट्याचे जे स्लाइस आहे तर एकदम पातळ होतात. जर अशा प्रकारची किसणी तुमच्याकडे असेल तर बऱ्याच वेळेला ॲडजस्टमेंट करण्याचं असतं, माझ्याला नाही आहे, माझी साधी किसणी आहे. तर किसताना एकदम बारीक किसून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता, आणि पाण्यामध्ये सुद्धा टाकून घेतलेला होता. आणि पाण्यामध्ये छान धुवून घेतल्यानंतर मी अशा प्रकारे मस्त कोरड्या टॉवेलवर त्याला छान पुसून घेणार आहोत, म्हणजे यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. नाही तर काय होईल की कढाईमध्ये पाणी अंगावर उडण्याची शक्यता आहे आपल्या, कारण तेल आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तर बटाटा अशा प्रकारे छान आपल्याला पुसून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे चांगला. तर बटाट्याच्या स्लाईस आपल्या कोरड्या होत आहेत तोपर्यंत मी कढाईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवून देते. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि इथे मी वाटीमध्ये 2 ते 3 चमचे पाणी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण बटाट्याला आपण वरतून मीठ लावणार नाही आहोत, तर आपण बटाटे तळत असतानाच त्याला मीठ लावणार आहोत. तर त्यासाठी मी ते 1 चमचा भरून याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले या पाण्यामध्ये. चांगल्या प्रकारे मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचे आणि तेल छान गरम होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चिप्स घालणार आहोत. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक करून हे चिप्स टाकून घ्यायचे, चांगले कोरडे झालेले. तर काय होतं की व्यवस्थित पुसलेले असले ना चिप्स की पाणी वगैरे अंगावर उडत नाही, त्यासाठी चांगले कोरडे करून घेणं गरजेचं आहे. आणि तेलामध्ये जेवढे बसेल तेवढे चिप्स आपल्याला कढाईमध्ये घालायचे आणि छान हे चिप्स आपल्याला तळून घ्यायचे. तर थोडे तळून झाल्यानंतर काय करायचं आहे, एखाद 2 मिनिट तळल्यानंतर याच्यामध्ये आपण जे मिठाचं पाणी बनवून घेतलेलं होतं ना, तर ते पाणी घ्यायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं तुम्ही बघू शकता मीठ खाली तळाला बसलं होतं, तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातलं अगदी अर्धाच चमचा आपल्याला पाणी या चिप्सवर घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की पाणी अंगावर वडेल वगैरे उडेल, तर तसं काही होत नाही. थोडा वेळ जोरात आवाज येतो, पण चिप्सला मस्त मीठ लागलं जातं, वरतून मीठ आपल्याला घालण्याची गरज लागत नाही. आणि कोणत्याच चिप्सला विकतच्या वरतून मीठ नसतं, तर अशा प्रकारे मीठ त्याला लावलेलं असतं. जर अगदी तुम्हाला बाहेरच्यासारखा फील घ्यायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे मीठ लावा, अंगावर वगैरे ते उडत नाही आणि चिप्सला रंगसुद्धा खूप छान येतो त्याच्यामुळं. आणि मस्त छान आपले हे चिप्स कुरकुरीतही बनतात. तर आता छान याला रंग बदलूसपर्यंत, याचा छान कुरकुरीत होऊसपर्यंत आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे आणि गॅस आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि मस्त आपले कुरकुरीत झालेले आहेत चिप्स. तुम्ही बघू शकता दिसतानाच आपल्याला दिसताना रंगही छान आलेला आहे आपल्या चिप्सला. तर या स्टेजला आपल्याला याला तेलातून काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला नंतर मी तोडूनही दाखवते की किती छान क्रंची बनलेले आहेत आपले चिप्स, अगदी विकतच्या चिप्ससारखे. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा चिप्स तळून घेणार आहे. तेल पुन्हा टाकताना थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चिप्स याच्यामध्ये घालायचे आहेत. तर मी पुन्हा याच्यामध्ये चिप्स घातलेले आहेत आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे चिप्स तळून घेणार आहेत. तर याच्यामध्ये असं ठराविक काही माप नाही आहे की एवढे बटाटे घ्या, तेवढं मीठ घ्या, तर तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही बनवू शकता. तर पहिले आपण जसं मिठाचं पाणी घालून बटाट्याचे चिप्स बनवले तसंच हे सुद्धा बनवून घ्यायचं आहे. फक्त पाणी घालताना एकदम थोडंसं घाला, कारण मीठ आपण पाण्यामध्ये भरपूर टाकलेले, अगदी खारट होऊ शकतात तुमचे चिप्स, म्हणून अगदी थोड्याशा पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं उडतंय पण काही हरकत नाही, थोडंसं दूर उभा राहून आपल्याला याला हलवायचं आहे आणि छान मस्त कुरकुरीत चिप्स आपले इथे बनवून तयार होणार आहे. घरातील लहान मोठे प्रत्येकाला हे चिप्स नक्की आवडतील आणि तुम्ही उपवासासाठी सुद्धा झटपट अशा पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स म्हणू शकता बनवून तयार झालेले आहेत. इथे हे बनवलेले मस्त कुरकुरीत वेफर्स एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता वेफर्स छान आपले तळून तयार झालेले आहेत आणि रंगही छान आलेला आहे आणि मस्त छान क्रंची बनलेले आहेत, एकदम क्रिस्पी. तर तुकडा होतानाच तुम्हाला जाणवत असेल की किती क्रंची झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर थोडा वेळ टिश्यू पेपरवर वगैरे ठेवा, म्हणजे त्याच्यात एक्स्ट्रा ऑइल असलेलंही निघून जाईल. आणि थोडंसं मला आता चटपटीत तिखट खायला आवडतं म्हणून मी याच्यावर थोडंसं लाल मिरची पावडर घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे घालणं, पण मला तिखट खायला आवडतं म्हणून मी थोडंसं याच्यावर घालून घेणार आहे. तुम्हाला नसेल आवडत किंवा लहान मुलांसाठी तुम्ही बनवणार असाल तर नका घालू. आणि थोडंसं चिमूटभर तिखट घातल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपले इथे मस्तपैकी हे batata wafers बनवून तयार झालेले आहेत इन्स्टंट असे. तर आता याच आठवड्यात मस्त छान महाशिवरात्रीसुद्धा येते, तर उपवासासाठी नक्की तुम्ही अशा प्रकारचे हे इन्स्टंट बटाटा वेफर्स बनवून बघा. घरातील लहान मोठे प्रत्येकालाच खरंच खूप आवडतील.
तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.